नमस्कार मी श्रद्धा टपाल हार्दिक स्वागत ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाच मूळ आहे आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यता प्राप्त इंग्लिश स्कूल एस आर डी पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज राय खडवली ठाणे प्री प्रायमरी ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण सायन्स कॉमर्स आणि आर्ट स्ट्रीम्स एकाच ठिकाणी नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू एस आर डी स्कूल ची खास वैशिष्ट्य डिजिटल क्लासरूम अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक संस्कारक्षम शिक्षण स्तोत्र श्लोकांसह अॅबॅकस संगणक शिक्षण सीसीटीव्ही सुरक्षा मुलांसाठी खेळाचे मैदान हिरवळ आणि स्लाइड्स बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बस ची सुविधा उपलब्ध पूर्वीची जागा निंबवली आता नवीन शैक्षणिक संकुल राय खडवली संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था अध्यक्ष दिगंबर सर संपर्क नाईन नाईन थ्री झिरो नाईन सेवन झिरो थ्री एट टू आणि सेवन थ्री झिरो फोर टू फोर थ्री एट फोर झिरो एसआरडी जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल त्याच्या शिर धडापासून वेगळं करून पुरावा नष्ट केलेल्या गुन्हेगारा स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणच्या पथकाकडून अटक कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हत्तीतील नालेंबी गावच्या हद्दीतील नालेंबी ते अंबरनाथ बाजूकडे पंचवीस रोजी आनोळखी पुरुष जातीच्या जा इसमास त्याचं मुंडक धडापासून वेगळं करून सदरचं मुंडक कोठेतरी घेऊन जाऊन जिवे ठार मारून प्रेट टाकून दिलं होतं याबाबत पोलीस पाटील संगीता संतोष शिंदे राहणार आनेपाडा आनेगाव तालुका कल्याण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कल्याण तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद क्रमांक दोनशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन ए दोनशे अडोतीस प्रमाण गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचं गांभीर्य पाहून ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डी एस स्वामी ठाणे ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांनी घटनास्थळी भेट देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी आदेश देऊन मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे समांतर तपास करण्याकरिता सुरेश मनोरे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी वेगवेगळी पथके तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं सदर सर्व पथकांनी अहोरात्र अथक परिश्रम घेऊन घटनास्थळापासून सीसीटीव्ही चे माध्यमातून तसेच महाराष्ट्र राज्यातील पोलीस ठाण्यातील मिसिंग बाबत माहिती प्राप्त करून तसेच अनोळखी मृतदेहाचे फोटोचे बॅनर स्टिकर बनवून ते ठिकठिकाणी थीक चिटकवून त्याबाबत

नंबर आठ ऑब्लिक आठ माना टिटवाळा जिल्हा ठाणे यांची असल्याचं समजलं सदर इसम सलमान मोहम्मद गौरी अन्सारी वय वर्ष पंचवीस या ताब्यात घेत पुण्याच्या अनुषंगानं कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता मयत त्याचा सावत्र भाऊ फैसल मोहम्मद गौरी अन्सारी वय वर्ष एकोणतीस त्यामुळे त्याच्यात आपापसात सतत भांडणं होत होती तसेच त्याच्यामध्ये प्रॉपर्टीवरून वाद व्हायचा मोहम्मद गौरी अन्सारी याचा खून आरोपी सलमान मोहम्मद गौरी अन्सारीनं केल्याची कबुली दिल्यानं त्यास पुढील कमी कल्याण तालुका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे सदरचा गुन्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शन स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांच्या अधिपत्यामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे पोलीस उपनिरीक्षक महेश कदम सहाय्यक फौजदार धनाजी कडव पोलीस हवालदार प्रकाश साईल संतोष सुर्वे सतीश कोळी गोविंद कोळी हेमंत विभूते भगवान सोनवणे जितेंद्र वारके शशिकांत पाटील योगेश शेळकंदे पोलीस शिपाई स्वप्नील बोडके सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण तसेच सायबर विभागाचे पोलीस हवालदार दीपक गायकवाड रवींद्र मोरे यांच्या पथकानं उघडकीस आणला आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक पाळाकुंभार करत आहेत तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद